हे यार, या ठिकाणी बघा आपण आहे ना पतई घाट आहे, पतई घाट आहे हा. या ठिकाणी पाहिलं तर हा पतई घाट आहे नर्मदा मैयाचा. आणि आपण पतई या गावामध्ये हा पतईचा आश्रम आहे आमचा. या ठिकाणी बघा पतई आहे ना महादेव मंदिर, शिव मंदिराचं आहे ना या ठिकाणी आहे ना दर्शन घेऊन आजच्या आमच्या 12 तारखेच्या परिक्रमेची सुरुवात केलेली आहे या ठिकाणावरून, ह्या आश्रमावरून. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना पतई घाट पास करून पुढे आल्याच्यानंतर पतई शिव मंदिर आणि इथं पतई सिद्धटेक घाट आहे. इथं सिद्ध मंदिर आहे, सिद्धेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही पतई वरून आता आम्हाला आहे ना पुढे नर्मदा तटाने जशी जशी छोटी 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 जशी जशी गावं लागतील त्याप्रमाणे आम्हाला आहे ना पुढे पुढे जायचं आहे आणि नर्मदा मैया किनारा मार्गे जायचं आहे आम्हाला. ह्या ठिकाणी जर पाहिलं तर हा आमचा असा किनारा आहे या ठिकाणी. हे पहा या ठिकाणी नर्मदे हर, नर्मदे हर. सबिंदु सिंधु शुष्कलत रंगभंग रंजितम दिशस्तु पाप जात जात कारी वारी संयुतम कृतांत भूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हर शंकर रुद्री पालंती. ओम जय जगदानंदी. हे पहा या ठिकाणी जर आपण आहे ना पाहिलं तर आपला नर्मदा मैया किनारा, त्या किनारामार्गे आपण चाललेलो आहे. अति सुंदर असा किनारा आणि परिक्रमावासी या ठिकाणी किनारामार्गे चाललेले सर्व परिक्रमावासी. आम्ही पतईवरून शिवमंदिर आहे, शिवमंदिराचं दर्शन घेऊन पुढे आहे ना निघालो आहे या ठिकाणी. आणि सुंदर असा किनारा आहे. नर्मदे ए हा या ठिकाणी बघा आपण आहे ना शुकलगाववरून शुकल तीर्थ महादेवाचं इथं आहे ना एक पिंड आहे, म्हणजे मंदिर आहे. ह्या मंदिराचं आहे ना आणि मंदिर थोडं वरती असल्यामुळं आहे ना आम्ही नर्मदा मैयाच्या आहे ना तटाने आणि हे नर्मदा मैयाची आहे ना इथं आम्ही बालभोग घेतला खाली. बालभोग महाराजांनी बालभोग आणला होता खालीच. आणि इथे एक असं आहे काही जी रेती आहे ना, ही रेती आपल्याला जी दिसते ना ही समुद्रात अशीच रेती असते. या ठिकाणी जो समुद्र आहे ना समुद्रामध्ये सेम अशीच रेती असते या ठिकाणी.
आणि इथे जसा एक समुद्र आणि सागरच ह्या मैयाचा, खरोखर सागर आहे. या ठिकाणी पाहिलं तर मैयाचा हा सागरच आहे. आपण सागरामधूनच असं हे करतो. आणि त्या तटाला एक मोठं मंदिर आहे, त्याचं मंदिराचं नाव काय माहिती नाही, पण एक सुंदर असं मंदिर दिसतं या ठिकाणी जर पाहिलं तर. नर्मदे नर्मदे. अरे या ठिकाणी पाहिलं तर आपण आहे ना मच्छवर गावावरून आल्याच्या नंतर आहे ना हे आहे ना रामपुरा गाव आहे. या ठिकाणी आपण आहे ना रामपुरा या ठिकाणी आहे आत्ता. आणि हा आपल्याला जो घाट आहे ना रामपुरा घाट आहे या ठिकाणी. हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे छोटा या ठिकाणी. नर्मदे हर. हे पहा, हा जो आपला नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे नर्मदा परिक्रमा हा जसा आहे ना छोटी पगदंडी आहे ना, ही वरून पण रोड आहे, इकडनं पण रोड आहे. नर्मदा परिक्रमा हा मार्ग आहे ना, पण ह्या लोकांची जी शेती केलेली आहे ह्या लोकांनी पगदंडी थोडीशी ठेवलेली आहे. पण हे लोक आहे ना अशी शेती करतात ना, थोडीसुद्धा जागा सोडत नाही हे जाण्यासाठी. आणि पूर्ण ओलं ओलं करून टाकते सगळीकडं. ओलं केल्यामुळं ह्याच्या महिला असतात परिक्रमावासी महिलांमध्ये एक माता राणी त्यांना चालण्यासाठी थोडीशी तकलीफ होते या ठिकाणी. आणि हे तसेच आपली शेती आहे ना, हे शेती करत राहतात, कामं नाही थोडी थोडी करायची, एकदम ओलं ओलं करून ठेवतात या ठिकाणी जर पाहिलं तर. हे पहा, हे असं ओलं करतात एकदम, असं बसण्यासाठी जागा सुद्धा थोडी पण ठेवत नाही का खाली बसावा. हे जी पूर्ण अशी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हे जे आपले एक नर्मदा मैया आहे, हे मैयाचं ठिकाण आहे. आपण मैयाच्या बरोबर आहे ना, मैया किनारा मार्गे आहे, मैया किनारे मार्गे आहे आपण. आणि आत्ता आपण आहे ना रामपुरा पास करून आलो आणि राम मंदिराचं दर्शन घेऊन पुढं आहे ना, पुढं आल्याच्या नंतर हे असे शेतीच्या बाजूने ना थोडा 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 हा रस्ता आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर तिकडचा तट आणि हा तट या ठिकाणी आपण आता सध्या आहे ना ह्या तटामार्गे जो आपला उत्तर तट आहे आणि उत्तर तटाने आपण आहे ना पुढं अमरकंटककडे चाललेलो आहे, अमरकंटककडे या ठिकाणी. आणि आता आपण सध्या हे हे पहा ह्या ठिकाणी अशा ठिकाणी आपण हे नर्मदा मैया किनारी आपण बरोबर किनारा मार्गे चाललेलो आहे. थोडीशी किती काय होतं भरपूर असं इथे आता वसायला थोडीशी जागा आहे या ठिकाणी, पण त्रासच बसण्याचं ओलं आहे ना. 12-1 वाजेपर्यंत जी दव असते ना ती दव काय हटणार नाही 12-1 वाजेपर्यंत. 12-1च्या नंतर ती दव हटणार. या ठिकाणी जर पाहिलं तरी दव आहे ना ती 12-1च्या नंतर हटणार संपूर्ण. आणि आता थोडंसं थोडं थोडं जर मैयाचं पाणी कमी झालं ना तर जशी जागा होईल ना तसं तसं इथे हे करतात, शेती करतात. तेव्हा मैया आपल्या मैयाच्या किनारे आहे ना चालण्यासाठी वेगळाच आनंद येतो. आणि ह्या आनंदाने आपण ती परिक्रमा चालत असते ना या मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपले आनंदाने चालत असते मैयाच्या किनारे, हा वेगळाच आनंद आपल्याला येत असतो. नर्मदा मैया किनारी, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपला नर्मदा परिक्रमा आहे ना, हा जो आपला आहे ना मार्ग आहे, ह्या मार्गा आणि आपण नर्मदा मैया किनारी एक किनाऱ्या मार्गे आपण चाललेलो आहे. हा आपला किनारा आहे. किनाऱ्याने जाता जाता आपल्याला थोडीसुद्धा ह्या लोकांनी ना चालण्यासाठी जागा न ठेवल्यामुळं आपल्याला थोडी चालायला एवढी तकलीफ होते का. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण चालण्यासाठी खरोखर तकलीफ होते. आणि हे लोक थोडीशी जागा जरी आपल्याला चालण्यासाठी ठेवली तर थोडा जायला पण आणि चालायला पण थोडा थोडा आनंद झाला असता. पण त्या रेतीमध्ये चालायला ना थोडंसं कंटाळा येतो, कारण पायी आहे ना पूर्ण रेतीमध्ये जातात, परत ते उचलायचे परत टाकायचे. आपण जर रेंगत जातो लहान मुलगा त्याप्रमाणे आपली परिस्थिती होते या ठिकाणी जर पाहिलं तर. आणि हे शेतीवाल्यांनी काय शेती काय सोडली नाही, शेती करतच राहतात हे लोक. थोडी पण कशी पण बांधाला बिंदाला शेती केलेली आहे लोकांनी. पण थोडं थोडं आपण करतच हे राहणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर हे जे आम्ही चाललो आहे बघा, हा जो मार्ग आहे नर्मदा माई तिकडून आहे त्या ठिकाणी. आणि या ठिकाणावरून चालायला थोडीशी जागा थोडी चांगली भेटली आम्हाला, म्हणून थोडंसं बरं वाटलं. आणि नर्मदा मैया जरा आता ह्या साईडला म्हणजे आता आम्हाला थोडासा इथे आहे ना एक आहे ना घाट लागणार आहे, त्या घाटावरून बघूया. या ठिकाणी जर जायला जर आपल्याला त्या ठिकाणी जागा असली, पण आपण ज्यावेळेस जी नर्मदा परिक्रमा करत आहात ना, हा जो मार्ग आहे ना जो एकट्यासाठी आहे ना, एकटा जर करत असेल ना एक दोघं, ते पण एकसारखे दोघं जण पाहिजे, एक साथ दोनों जन का चलने का मिलन होना चाहिए. लेकिन ये ऐसा है, ये ऐसी बात है, एक साथ मिलन हो गया तो जाने के लिए कोई दिक्कत नहीं लगेगा, चलने के लिए कोई तकलीफ नहीं होएगा. ये ऐसा एक ये इधर क्योंकि कोई साथ में जो थोड़ा एखादा थोड़ा सा प्रॉब्लम में आ गया, थोड़ा नहीं बोला तो पीछे भी जा सकते. तो पीछे नहीं बोले तर नाही बोला तो म्हणजे जायला जर आपल्याला तो तो जर म्हणला हा पुढं कंटाळा आला तर ह्या वाळूमध्ये चालायला खरोखर सगळ्यांनाच कंटाळा येऊ शकतो, कारण रेती जी आहे ना, ही रेतीमध्ये आहे ना पाय जास्त आतमध्ये जातात, त्यामुळे चालायला कंटाळा येतो. आणि चालायला एवढं आपल्या अंगावरती आहे ना वजन आहे, वजन घेऊन चालायचं आहे. म्हणजे आपण काय करतो, वजन घेऊन चालल्यानंतर आपल्याला थोडासा चालायला कंटाळाच येत राहतो, मग आपण थोडासा कंटाळा कंटाळा करतो. हे ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनारा आहे हा. आपण चाललो आहे किनारे मार्गे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण नया खेडा इथे एक घाट आहे छोटासा, नया खेडा या ठिकाणी आम्ही. आणि हा नर्मदा परिक्रमा हे मार्ग आहे, मैया नर्मदा आहे. नया खेडा घाट वर आहे, जरा थोडंसं के चढ आहे, ह्या चढांवरती चढतोय जरा, एक जास्त उतार आणि चढ आहे या ठिकाणी. आणि वर चढून वर गाव आहे, नर्मदा मैया खाली आहे या ठिकाणी पाहिलं तर, कारण वरती गावं असतात, नर्मदा मैया खालून चालते आणि वरती गावं असतात या ठिकाणी. नया खेडा या ठिकाणी आम्ही आलेलो आहे या ठिकाणी. आणि इथे जुनी जुनी भरपूर पुराणी 100-100 वर्षाची, कारण झाडांवरूनच कळते या ठिकाणी जर पाहिलं तर हे सगळे झाडांवरूनच समजतं किती वर्षाची मंदिर आहेत, किती वर्षाचं काय आहे या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा नर्मदा मैया तीरा किनाऱ्यावरती आहे ना जी ही जी शेती आहे ना, आपल्याला हा जो आहे ना या प्रकार हरभऱ्यासारखा जो प्रकार दिसतो ना, हा हरभरा नसून आहे ना हा अख्खा मसूर आहे, अख्खा मसूर. हे जर तुम्ही पाहू शकता, हे अशी एकदम फुले येतात त्याला. हा संपूर्ण अख्खा मसूर आहे आणि थोडी थोडी याच्यामध्ये आहे ना एक धना आहे. आणि ही नर्मदा मैयाच्या बरोबर किनाऱ्याने किनारे किनारा किनाऱ्याने आणि अख्खा मसूर आहे, अख्खा संपूर्ण अख्खा मसूर. हे इथे एवढा सुंदर असा, आणि त्याच्यामध्ये पहा ना फवारणी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. या ठिकाणी जर पाहिलं तर असा एकदम असा या ठिकाणी भरपूर असा आहे ना, काही काही अख्खा मसूर लावतात, काही डॉलर चणा लावतात. इकडचे शेतकरी आहे ना अशा प्रकारची पिकं घेत राहतात चांगले. आपल्या ज्या रोजच्या जीवनामध्ये असतात ना, खाण्याच्या जीवनात जे खायला खाण्यासाठी लागतं ना त्या जीवनामध्ये, ती पिकं आपल्याला घेत राहतात रोजची रोज या ठिकाणी. हे पहा, नर्मदे.